हो.
दुसऱ्यांना लय अडचण होती माझी.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ
नाही नाही, अडचण काही नाही होत.
का
ए अगा माया संग अशी बांधते तुमची पोरगी.
मग आईजवळ बसले आता,
जावा आता तुमचं तुम्ही, मी निवांत राहते माझ्या आईपाशी, माझ्या आई बापापाशी खुश आहे.
हा
आईजवळ.
जेवण चाललंय.
हा, ए आलो ना, जा ना.
आली का?
काय आणले जेवायला?
जेवायला आहे भाकर, भाजी, मच्छी. जेवा या
हा, काय दुखत
ए,
गरीबाच्या घर.
होत?
काय रे, पाय दुखतोय अजून,
लईच बिमार होत.
बिमार आहे.
साहेब बसा.
नाही नाही हाय.
नाही नाही.
आता काय खरं नाही, सगळं जेवढं त्याच्यावर गबाळ होत तेवढं काढलं.
तेच.
बस बेटा,
अरे
हे पलंग बनवायचं ठेवलं.
हां हां.
बस बस ना बेटा तू.
हा हा. कुठे गेलं मामा?
अ, गाडीत बसून आले का?
बोला.
हा, मग आम्ही त्याच्यातच असतो की कुठं असतो तवा, गाडीतच असतो.
याच्यात आले का?
आई काही बी बोलती.
काय बी बोलते यार.
<laughs> मग काय, या ना.
ए कर गेला कृष्णा आता आजीकडं म्हणला.
ते कोण आहे ते येत नाही का?
कोणाचं?
काय अडचण आहे का त्यांना?
काय अडचण आहे का तुम्हाला? काय येत नाही तर तुम्ही?
आली का बाई? ये बाई, ये बाई.
हा,
<laughs> असं आहे हो आपल्या घर गरीबाचं.
आता तुम्ही मला सोडवले, तुम्ही जाऊ शकता.
हे आली का तुम्ही?
काय सासूबाई बरं आहे का?
आले का तुम्ही? आले का?
हो.
या बा.
आता बंद कर की थोडा वेळ, कर की दोन मिनिटं बंद.
कशाला
जरा बंद कर की, बोलू किती
बोलते ना ते.
नाही का, थोडा वेळ आहे, परत दुसऱ्याकडे घे.
बसा पाहुणे बा, बसा बा, बसा.
हाय की, हाय की. हम्म.
गरीबाचं घर आहे बा आपल्या.
या गे,
स्टॉप येते की करता.
हा मग काय तर चांगलं आहे का हाल काढलं तर.
या गे इकडं. औ
थांब दोन मिनिट थांब, बंद कर रे दोन मिनिटं.
इकडे या.
बसा.
बरोबर.
या येत.
गरिबाचं कसं असतं.
कधी आले तुम्ही आता?
आता आता तो आले तू काय विचारते, काय प्रश्न काय?
नाही नाही,
तोंडातलं काढते, तोंडातलं काढ.
बरी का तब्येत?
बरी आहे आता.
काय म्हणता?
बसा जवळ.
म्हणलं घरी गावताय नाही गावताय.
हो, घरीच असतो आम्ही.
तिकडे आलतो लग्नाला.
हो का?
हम्म.
बसा ना.
हा हो, आहे.
काय सासूच्या घरी एवढंच असतं.
नाही बस.
ए तोंडातलं टाक.
तब्येत आजारी होता म्हणा, फोन केलता.
बरी आहे आता ते. होय, अजून
नाही, खोटं नाही बोलत, खोटं नका बोलत जाऊ ना.
खोटं नाही, खरं दुखत होतं, खरंच दुखते.
जे आहे ते सांगत जावा.
हे हे पाय दुखते हा अजून.
खरं काय दुखतंय? होय.
हो.
ओ बाई, तू कालपासून जेवती का?
हम्म?
खरं बोलत जाय ना.
हा हा, बोलतो ना तर काय.
उगाच मला काय बी सांगायला लावते.
होय.
असं असतं देवा शपथ.
नाही, तुम्हीच खरं बोलता. तुम्ही सांगा काय झालं.
ती तुमच्यामुळं लाजती का, कारण ती सासू आहे ना, रात्रभर मला तकलीफ देते.
हम्म, तुम्ही सांगा, तुम्ही नाही ना लाजत. हा. बर.
हो, तकलीफ कशामुळं की माझं हे दुखते रे राठोड, माझ्यावर पंधरा गोदड्या टाक.
हं. हां. हां. पंधरा गोदड्या.
हां,
पंधरा
पंधरा गोदड्या कुठून आणायच्या?
त्यांना
गोदड्या गोदड्या कुठून आणायच्या?
हां.
त्याच्यामुळं बाबा मी एकच गोदडी घेतो साहेब, आणि तिच्या अंगावर सगळ्याच टाकून देतो, तरी तिला हिव वाजते थंडीचा भाव.
बर. हम्म. थंडीचं ना? हे ते सागर, आपल्या गाडीत आहे कर काय?
नाही का?
तू क- सगळं सामान काढून ठेव.
साहेब बसा ना.
नाही नाही, आहे की मी.
नाही बसा ना, कसं आहे का असं काय करता?
नाही नाही, नको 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 नको.
तुला पायासाठी देवा शपथ एक गोष्ट आहे.
हम्म. कोणता देव? ए, त्यांनी देवाची शपथ घेतली. गावातला येता साहेब?
दारू पित नाही.
नाही तुला माहीत नाही पूजेची आई, एक गोष्ट मी ऐकतो.
नाही ना?
हा
तो साहेब आहे जेऊरले ड्युटीले,
हा.
हा.
त्यांचं नाव आहे वीर साहेब.
बर.
त्यांचा मुलगा म्हणते की मला फक्त
हा.
ये बाई
आपला कृष्णा बघायचं,
कृष्णा.
आजी नाही
कृष्णाला बघायचा आहे.
कृष्णाला बघायचं.
ह्याचा फोटो काढून पाठवा त्यांना.
खरंच ना,
पाठवा त्यांना फोटो. फोटो.
मला फक्त कृष्णा बघायचं म्हणते,
होय.
कृष्णा.
असं म्हणते देवा शपथ.
<laughs> तुमचं कसं आहे, बरं आहे का?
मग काय ते हा आमचं तर लई चांगलं आहे. चांगलं कशाचं आहे?
हा हा हा.
आता म्हातारीला काहीतरी तिखट वाटलं, काहीतरी खाऊ घालायचं आपल्या झोपडपट्टीत.
बर. होय. हा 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 हा.
मग काय
पूजा, तू गाडीत साडी बिडी आहे का?
हम्म.
एखादी? मम्मीला दे की एखादी साडी बिडी ग.
गोडीत मी कशाला वागवते?
नाही होय वागवत. जरा याच टायमात सांगा जा की चालेल तर घरला एकदम चालेल द्यायचं मम्मीला.
अरे बापले, कृष्णा बी आपल्याशी बोलत नाही, कारण परका आहे ना.
हा हा हा.
मी सगळा आबा असतो तो ते जवळ पकडला असतो, म्हणजे लहानपणापासून पाहिजे ना.
हा ना.
बसा ना साहेब, गरीबाचा हातरून.
नाही नाही, मी आहे की. नाही हो, गरीब आणि मोठं काय, आम्ही पण असले झोपड्यात राहायचो. तुम्हाला काय आता सांगू.
आता आम्हाला माहीत नाही का लेंगरे सरांच्या तिथं.
हा मग काय. हा.
हा हा वीस रुपये मागितले होते.
तुम्ही यायचा वीस रुपये मागाय आणि वीस रुपये माघारी पण द्या यायचा.
या ना सर.
हा हॅलो.
सर या ना, बसा ना. चहा घेणार का सर?
तुम्ही जावा आता.
चहा
हो हो.
चहा ठेव ना. दूध आहे का?
<laughs>
हा.
म्हणजे दूध आहे का दूध?
अ नाही नको, ऐका ना,
नाही नाही, दूध नको, चहा.
चहा नाही पेत, चहा नाही पेत, चहा नाही, चहा पेत
नको ओ ऐका ना, चहा वगैरे काय नको. त्यांनी त्यांच्या अंगात भूत शिरलं होतं, ते काढायला नेलं त्यांना तिकडं टेंभुर्णीकडं.
हो, असं नका बोलू. ते चांगले माणसं.
ओ शपथ आहे, व्हिडिओ दाखव त्यांना, भूत शिरल्याला भूत काढत होते, खोटं वाटतंय. हम्म. बरं आता अं, पूजा चला.
नाही नाही.
नको मला, मी राहते, जावा तुम्ही. तशी पण माझी लय अडचण होती दुसऱ्यांना, तशी पण
अरे बा,
काय
राहते ते.
दुसऱ्यांना लय अडचण होती माझी.
ए का माया संग अशी बांधते तुमची पोरगी?
मग आईजवळ बसले आता,
जावा आता तुमचं तुम्ही, मी निवांत राहते माझ्या आईपाशी, माझ्या आई बापापाशी खुश आहे मी.
हा
आईजवळ
अ जावा तुम्ही पण, मम्मी वाट बघन तुमची.
ये माया संग असं बोलते, हिला इथं सोडून गेलं किती पंचायत होईल सांगा बरं मग.
नाही हो.
नाही होत काय पंचायत, मी आधी पण राहिली, आता पण राहू शकते.
कसं होत नाही भाई. आम्ही ते हिवाना का काकडतो, तुझं काय कुठं ठेवायचं?
सा ठेवून जाऊ का मग?
हा, नको
नाही, नको नको नको.
नको ना
नको, तुमच्या घरी बरं आहे.
आमचं हाल बेकार आहे.
बरं.
नको मला, दुसऱ्यांना लय अडचण होती माझी.
हो.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ
नाही नाही, अडचण काही नाही होत.
का?
कुठं जिथं नाही तिथं तुझी अडचण व्हायली. हा
अडचण नाही होत.
पण आमच्या घरी गोधडीच आमच्या पायापुरती आहे, आम्ही कुठं ठेवा
हो.
<laughs>
तुले बेटा.
थंडी वाजते.
चांगलं झालंय नशिबानं कल्याण.
चांगलं झालं, चांगलं झालं,
नशिबान चांगलं झालं.
मग माझं पटांगण का कर, चल.
एकच नंबर.
नको मला नाही यायचं, जावा तुमचं तुम्ही.
अरे देवा, असं नाही, असं
वाईट अँगल.
ए ए
नाही,
ओ जावा किसन भाऊजी घेऊन ह्यांना.
कृष्णा ये ना तू.
नाही नाही.
खरंच आहे कृष्णा, चल ए कृष्णा
ए जा,
ए देवा,
थांब.
नको राहू द्या लेकर माझी माझ्यापाशी.
कृष्णा मम्मी पैसे राहायचं पप्पा का कसे?
नको नको.
पप्पा पप्पा
हा राईट,
पिवड्या कुठं राहायचं तुला?
पप्पा काय
पप्पाकडं
पिओ मम्मी का पप्पा?
मम्मीकडे.
तिला कळत नाही अजून. पिवडं कुठं?
तिला कळत नाही अजून.
मम्मी.
चल जातो. हा जाऊ का मग?
नको नको नको, आमचीच गोधडी आमच्या पुरता नाही.
जावा.
मी तुमच्या पाया पड.
अरे पाया नका पडू.
नाही नाही, माझ्या लेकीला घेऊन जा.
हम्म काय सांगतो, आताच आलोय म्हणलं सासूबाईची गाठ भेट घेऊन जावा.
आमच्याच आमचेच पाय पुरत नाही आमच्या गोधडी,
चालतंय. हा हा
आमच्याच गोधडी पुरता आमचे पाय आहे. आम्ही कुठं बाबा सांभाळावं, आमच्या अवकात नाही साहेब.
हा हा. नाही हो, आज चेष्टा केली मुदा म्हणलं ती काय तिला तिला मी ठेवून थोडी जाणार आहे.
नाही नाही, एक विषय असते. नाही नाही,
बर
चहा कर ना पाहुण्यांना काय साखर पाणी
पाहुणे त्यांनी येते.
जाते आले का
घ्या, काळजी घ्या, सांभाळून घ्या आमच्या सासूबाईला. हा
त्यांना उद्या दवाखान्यात न्यायचं, त्याजवळ काही रुपये बी नाही.
हे काय का हे काय हे काय काय पैसे देतो की. हा सुसूबाई
माझ्याजवळ नको. सुसू
सासूबाई
मला काय शंभर एक रुपये गरीबाला
तुम्हाला आहेत की प्यायची नाही पण हो.
कुठे? नाही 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 नाही
पेटत ते.
पितात ना?
हो.
नाही बघा कधीच नाही.
दोनशे प्यायची नाही. हा
लय पेटत ते.
काय काय बोलते बाई ती?
मला प्यायल्यावरती मला फोन येतात तिथून आसपास मधनं हो.
आसपास हे दुश्मनच आहे.
हो, खरं फोन येते.
हा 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 असू द्या.
आम्ही कधी बी अं, तुमच्या सासूला मी खांद्यावर नेलं
चला, कुठं नेलं?
इथून तो तिथपर्यंत
दवाखान्यात.
बरं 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 असू द्या.
दवाखान्यात.
काय तुम्ही दोघं एकमेकांना आहे.
हो ना.
सासूबाईला बारामतीला चला म्हणलं तर तीन दिवसात पळून येतात माघारी, काय करा.
ते माझ्यासाठी प्रेम लय आहे ना.
हा पी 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 हा प्रमिला, पूजा आणि प्रसाद असं आहे ना.
P P P P तुमचं नाव पी, याचं नाव पी आणि पूजेचं नाव पी, म्हणून मी पेतो. पी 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 म्हणून मी पेतो साहेब.
गावात पी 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 म्हणून ते पित.
P P.
कसं व्हायचं आता?
रावडी राठोड
रावडे राठोड राठोड खतरनाक यार.
अरे टे जोडी B L D H R dash D R S T Buldhana district B R S सोन्याचं रेखेल सस्ती दारू महंगा तेल,
काय सस्ती काय सस्ती दारू महंगा तेल
सस्ती दारू महंगा तेल.
हा
म्हणून दारू पितावे.
मनाचा मोगरा होईल तुला ईश्वरा पुनरुपी संसार येणे नव्हे.
मग अजून अजून
हा एकलेच बेटावर एकलीच बोडी, काहीतरी आची देशी वाडी, जाय बरं डोकरार बंधू वेगी नाडी.
ओके वा एक नंबर.
वा अबलारती रोना करीच गाय रे शेवट रोदंच सामळ बेटा टाईम कंच जबे
एक नंबर
बरोबर.
सारू शेन जागा पकडन शेन जागा.
घेऊन जाऊ का हे? घेऊन जाऊ का?
यार लागेल त्याला.
ए चल
नको मला यायचं, जावं तुमचं तुम्ही.
चल ना आता.
ए बेटा जा बाबा, आमच्या आतरूनच काय हे पा, आम्हालाच कानाला गुंडाळायला काही नाही.
आणि पुढच्या वेळेस येताना ध्यान कर, दोन
सर पुढं
बसा बसा.
तीन साड्या एखादा
हा माझं हे जम्पर नाही, जम्पर नाही,
हा जम्पर.
जंप जंप
माझं शर्ट
जंप शर्ट तुमच्याच घरचं शर्ट आहे हे.
आता कसं गाड्या अवघड आहे.
तुमच्याच घरचं आहे सगळं.
तुमच्याच घरचं आणलं मी ना.
आमच्याच घरचा आणला.
असू दे, आपलंच घर आहे सगळं.
बर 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 असू दे असू दे.
असं हे आमचं घर.
आता आपल्याकडं कपडे आहेत बर का. राठोडला एखादा पॅन्ट आणि शर्ट. पॅन्ट कसले
हा चालेल.
आहे ना?
हम्म.
आणि शर्ट पण चांगलाच आहे.
हम्म.
आपण ते राठोडला देऊन टाकू. एक सर माझं चल.
नाही पुढं सर.
मस्त पैकी एक ड्रेस आहे, नवाच आहे, शूटिंगचा ड्रेस. वा वा वा. राठोड साहेब आज नवर
आमची मुलगी म्हणते ना राहू द्या मग,
राहू द्या मग.
एकदम मस्त आहे ड्रेस, एक नंबर.
एकच नंबर.
पॉश इस्त्री बिस्त्री करून घालायचा. हा
कशाला आता
नाही आता नका काढू, आता नका काढू.
आता कशाला, आता काय नवरदेव लग्नाला जायचंय का?
नाही नाही बरं तुम्ही
लागल माग लागल.
लागल हा.
सागर
नाही नाही, ते माहित आहे पहिला.
पण व्यवस्थित राहायचं.
हे काय आमचं मग व्यवस्थित म्हणजे काय,
गोडा पाहिजे का?
हा, दारू बिरू प्यायची नाही जास्त.
गणगण गणाचं बोट आहे.
गोडा पाहिजे का तुझ्या?
जास्त म्हणजे थोडी तर.
गोडा
थोडे कमी.
होय
बस बेटा याच्यावर
गोडावर बस आहे.
राठोडजी, दारू पिऊ नका बर का.
बोला. हा
दारू पितात जवळ वाढले,
नाही कधी नाही.
हा ऐकाय नाही पुन्हा मी येणार नाही बरं का इथं, आता आधीच सांगतोय.
ऐकत नाही, ऐकत नाही बाबा, दारू पितात.
तू खरं बोल
हा
खरं बोलतो, खरं बोलतो मी जवळ
पूजेची आई,
हा नाही मी आता सांग.
तुझ्या अंगावर दोन महिन्याचा मळ बसला होता तर मी मळ काढला की नाही काल?
रोज. ते जाऊ द्या. हा, पण काय आहे,
हो जीवच लावा, जीव घेऊ नका आणि दारू पिऊ नका.
अहो त्याला लई जीव लावतो देवाशी.
दारू पिऊ नका.
हा
त्याला पाहिजे.
आमच्या मुलीला ठेवा मग.
मग आमच्या मुलीला ठेवा,
हो हो ठेवू का इथं का?
मग काय तर का आम्हाला वजं होईल का?
तिला विचार आता.
आमचं वजन नाही होत.
मग काय तर
जाऊ
जावा.
जा
ब बैतला कशी उलट बोलते.
काय होते त्याला मग?
चल
जाऊ.
नको जावा तुम्ही,
नको नको
राहू द्या, राहू
माझी मी राहते
नको,
द्या, राहू द्या म्हणते
इथं.
ए चल.
ते राहायचे म्हणते तर राहू द्या,
आईच्या घरी राहते ती.
नाही मला यायचं. तशी पण माझी अडचण होती दुसऱ्यांना लय.
राहू द्या,
ए नाही
हा मग काय.
काही नाही, राहू द्या,
चल दुसरं चल.
नाही सोडा सारखा.
हा हा चल चल चल.
राहू द्या तिथे, राहू द्या,
अडचण काय तुम्हाला यायला?
कशाला माझी दुसऱ्यांना लय अडचण होती या.
राहू द्या,
माझी मी राहते इथंच माझ्या आईपाशी.
राहू द्या.
हा आई आहे ना.
आई आहे ना तिथे, राहू द्या.
काय करायचं?
ते म्हणजे तर राहू द्या मग.
दोन हजार नऊ पासून आम्ही इथं राहत होतो ना,
अरे याच घरात
हा
त्याच्यामुळं कसं आहे दोन हजार आता चोवीस आहे आता.
राहिली ते लहानपासून, याच घरात राहिली लहानपासून, शाळेत गेली गावात पोपलज मध्ये.
मग का काय होते माझी मिट्टू.
चल
चला की वहिनी आता बस की का.
चला सोड बाबू, सोडा सोडा घोडा सोडा.
राहू द्या.
चला ए चला पूजा.
कुठून आले साहेब तुम्ही? म्हणजे बारामतीहून आले कसं?
आम्ही त्याचं अंगातलं भूत काढा गेलतो
कुठून आणले नाही,
कुठं
इकडं टेंभुर्णीला गोरक्षनाथ.
तू कुठून आली?
हा हा
भूत निघाला का मग?
हम्म.
नव्हतंच भूत, हाडळ आहे हाडळ.
गिनती गेली का?
म्हणजे करणी करून राहिली
आई
करणे करणे केली त्यामुळे लग्नाला अडचण येतात ना त्या.
गुंतवणूक
ए माझ्या लग्नाला अडचण नाही येत काय.
नाही ना.
नको नको असं.
बर
लग्न कधी
हे बेटा
चला चला ए पूजा चल, गोट चेष्टा करू नको चल चल.
तुझ्या लग्नाला मला बोलवतो बरं भाऊ.
कोणाच्या?
तिचे तिचे लग्न कर.
हा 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 ए
हा
सागर
सुटा सुटा. हा हा
नाही नाही, मुलगी येणार नाही आमची.
नाही मुलगी येणार नाही,
नाही येणार का?
फार कधी घ्यायची उद्या?
नाही येणार मुलगी,
नाही, फार कधी घ्यायची?
नाही
ठीक आहे नका बा.
चला तुमचे मुलं घेऊन.
फार किती म्हणजे काय?
वाटलं म्हणजे
फार कधी म्हणजे बेटा डायरेक्ट ते लग्न झालं का ते
सोड चिठ्ठी डवज
सोडून घ्या तो.
मग काय.
पत्रा टाका लागतोय का? ए चले चल.
नको नाही यायचं मला.
नाही म्हणते ती.
माझं लेकरू द्या इकडं.
हा एक लेकरू तुम्ही घेऊन जा, एक लेकरू त्यांचं, मग
एक लेकरू तुम्ही न्या, एक लेकरू हिला द्या.
म्हणजे जे आयुष्य जे आयुष्यभर तुम्ही केले तेच आम्ही पुढं करायचं का?
दोन्हीकडे आत्मा.
हा दोन दोन लग्न हा तुटा तुटन फाटाफुट.
अरे देवा,
चल रे उठे.
नाही म्हणते ती.
नको मला नाही यायचं, जावा तुमचं तुम्ही. उगाच एवढा तीनदा तीनदा म्हणू नका चल चल
तू चहा पाच ना पाहुण्याले.
शहाणीच आहेत पाहुणे बा, शहाणीच आहेत.
म्हणून. ए पिऊ या इथं.
बरं म्हणणं काय तुमचं, काय झालं विषय सांगा.
बस बेटा
आमचे ह्या नात आहे ते,
बस.
म्हणणं काय आहे तुमचं
ते येत नाही, ते येणार नाही आता.
नाही
वहिनी?
हा
कशामुळे सांगा की मग येत नाही ते.
माहिती त्यांना काय
ए तात्या सांग ना कशामुळे. आता ते बंद करून टाक.
चला चला चला, हे उठ ना.
नाही.
नको मला. अयो,
<laughs> असं कसं बळजबरी
जावाय रुसलाय.
आम्ही जावई.
एक अं, एक तोळ्याची अंगठी घाला, दहा तोळ्याची अंगठी घाला.
हा काहीतरी घाऊ द्या आम्हाला तेव्हा.
हा.
जावई, एक दिवस आनंदात आहे तुमच्या बाबा.
हा ओके.
ए बेटा, जाऊ नको.
ए चल पूजा.
बाप तुझ्यासाठी रेल्वे हे करेल. रेल्वे
रेल्वेचा रोळ ऐकतो,
रेल्वे मग काय.
रातचा रेल्वेचा रोळ काढून ऐकतो. ए हात दे, चल.
ए बेटा, चल.
नाही म्हणते ते.
चल.
नको, सारखं की सोडा की, सोडा सोडा की.
नाही म्हणते हो जवाई हो, राहू द्या तिला.
हा बाबा, एवढी मोठी गाडी बेटा.
राहू द्या.
अहो थांबा की, थांबा की, चप्पल तर घालू दे की, तसंच वडताय.
असंच करायला झालं बाई.
घाल बेटा का. जा आता जवळ.
सागर चप्पल सुरले का इथं?
नाही नाही, माझी आहे ती.
तुमचं जा का सुसूबाई?
आपले नाही.
हा
सुसू.
सासू
मसू बाई.
चला हम्म, चला
चला.
सुसूबाई ये ना पुढं.
चला, असू दे.
अहो, उठ ना टांगरी.
अ राहू दे, बसू दे अ.
हा हळूहळू उठतो मी.
बसू दे बसू दे बसू दे, चला.
नाही नाही, काऊन
नाही नाही, नको
नाही, बसू दे, बसू दे की.
उठत नाही ती.
नको नको नको, चला असू दे.
उठतो बाय. चा.
बसू दे, जातो काट्यात बसतो.
जा, हा.
शंभर टक्के पाय भरलाय त्याचा, तुमचा पाय भरला शंभर टक्के. बघ, चेक करा पाय. इकडलं भरलं, इकडलं.
काय भरलं तुमचं?
इथे घाण. तुम्ही बसा, मी गाडी चालवतो.
काय भरलं तुमचं?
थांबतो का? हो.
धरून.
आलो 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 बाबा.
तिथून राहणार कसं
ओ, काय झालं?
चल चल चल.
ए ह्या डिरेक्ट चापट कुठं चापट दिलं.
आबा आहे ना, आबा आहे ना.
ए
काय भरलं तुमचं बघा बरं.
काय नाही काय नाही,
ओ बा ओ.
चला.
बाय.
गाडी.
जा मग.
ए ह्याचा पाय भरला त्याच्या.
कुठे?
पाय भरलं.
ए बूट खाली घे.